नमस्कार. उपस्थित सर्वांना मनापासून नमस्कार. आजचा 8 मार्च जागतिक महिला दिन. स्त्रीच्या कर्तृत्वाचा, तिच्या शक्तीचा सन्मान करण्याचा, गौरव करण्याचा हा दिवस आहे. स्त्री ही जी आहे नेहमीच आदराने पाहिली जाते असं आपल्याला वाटतं. स्त्रीच्या रक्तातून वाहणारं तिचं सामर्थ्य, तिची शक्ती, तिचं कर्तृत्व, तिची दृढता या सर्वांचा गौरव करण्याचा आजचा हा दिवस आहे. ज्याला स्त्री ही आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला ती बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. आणि ज्याला पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला स्त्री ही मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे संस्कार, स्त्री म्हणजे मांगल्य, पावित्र्य, दृढता. स्त्री म्हणजे घराचं घरपण, जी पिढी जोपासते, पिढी घडवते, जी घराची शोभा आणि नराची शक्ती असते ना, जी नाती जपते, कुटुंब सांभाळते, अशी ही स्त्री. ही स्त्रीची व्याख्या जी आहे फार पूर्वीपासून सगळ्यांनी अत्यंत सुंदर शब्दात वर्णन केलेले आहे. हे सगळं जरी खरं असलं तर तरीसुद्धा फार पूर्वीपासून संपूर्ण जगामध्ये कायम स्त्रीला दुय्यम दर्जा दिला गेलेला आहे, पुरुषाला हा प्रथम दर्जा दिला गेलेला आहे. स्त्री पुरुष असमानता, मुलगा मुलगी भेद हे सगळीकडे होतं. तर या सगळ्यांच्या विरोधात म्हणून 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये सर्व महिला कामगारांनी 10 तासांचा दिवस आणि कामावरची सुरक्षा, स्त्री पुरुष समान हक्क, प्रत्येक क्षेत्रात, धार्मिक असो, राजकीय असो, आर्थिक असो, प्रत्येक क्षेत्रात तिला समान हक्क मिळावा, मतदानाचा हक्क मिळावा यासाठी म्हणून तिनं जोरदार निदर्शनं केली. हा स्त्रीच्या स्वातंत्र्याचा, स्त्रीच्या हक्काचा सगळ्यात पहिला आणि प्रथम लढा होता. आणि ह्या मागण्यांच्या सन्मानार्थ म्हणून 8 मार्च 1975 हे वर्ष संयुक्त राष्ट्रसंघानं, युनोनं जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केलं. आणि तेव्हापासून स्त्री मुक्ती संघटनांना, स्त्रियांच्या चळवळींना पुष्टी मिळू लागली, बळकटी मिळू लागली. संपूर्ण जगामध्ये जी स्थिती होती त्याच्यापेक्षा फारशी वेगळी स्थिती आपल्या भारतामध्ये नव्हती. भारतामध्ये तर पुरुषप्रधान संस्कृती होती. कायम पुरुषाला प्रथम दर्जा आणि स्त्रीला दुय्यम दर्जा.
आपल्याकडे कुटुंबाची एक फार सुटसुटीत व्याख्या होती, ती अशी की पुरुष हा घराबाहेर पडून कमाई करणारा म्हणून तो कमावता आणि म्हणून त्याला प्रथम दर्जा आणि म्हणून तो कुटुंब प्रमुख. याच्या उलट स्त्रीची जबाबदारी ही अंतर्गत जबाबदारी असायची. घरातील सर्वांचं दुखलं खुपलं पाहणं, त्यांची काळजी घेणं, त्यांचं खाणं पिणं पाहणं, <clears throat> चूल आणि मूल हेच तिचं कार्यक्षेत्र होतं आणि त्यामुळे तिला कायम दुय्यम दर्जा दिला गेला. यामुळे काय व्हायला लागलं की स्त्रियांच्यावर फार मोठ्या प्रमाणावर अन्याय झाला, तिचा खूप छळ होऊ लागला आणि तिचा मानसिक कोंडमारा यामुळे खूप होऊ लागला, मानसिक कुचंबणा होऊ लागली आणि त्यामुळे ती अस्वस्थ होती. तिला समाजात कुठेही सन्मानाचं स्थान नव्हतं. पण जसजसा काळ पुढे सरकत गेला तसतसा महर्षी धोंडो केशव कर्वे आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि श्री डॉक्टर राजा राम मोहन रॉय या सर्व समाजधुरीणांनी स्त्रियांना समाजात सन्मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी म्हणून खूप प्रयत्न केले, अखंड मेहनत केली आणि प्रसंगी प्रवाहाविरुद्ध जाऊन समाजाचा रोष पत्करून विधवा विवाह आणि पुनर्विवाहाची मुहूर्तमेढ रोवली, सतीची प्रथा बंद केली आणि त्यामुळे हळूहळू स्त्रीला समाजात सन्मानाचं स्थान मिळू लागलं. या कारणास्तव या सर्व समाजसुधारकांना माझं अगदी मनापासून मुजरा आणि मनापासून वंदन. या जशा सगळ्या गोष्टी चालू होत्या, काळ जसा पुढे सरकत गेला तसं कालाय तस्मै नमःप्रमाणे स्त्रियांना उच्च शिक्षणासाठी दरवाजे खुले झाले आणि स्त्रीनी प्रत्येक क्षेत्र काबीज करण्यास सुरुवात केली. मग वकील असो ती, doctor, engineer, IAS officer, pilot, कोणतंही क्षेत्र असो, अंतराळ क्षेत्र असो, तर विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्र असो किंवा सैन्यदल असो, प्रत्येक क्षेत्रात ती धडाडीनं पुढे जाऊ लागली. संपूर्ण आत्मविश्वासानं तिनं प्रचंड झेप घेतली आणि आपण पुरुषापेक्षा कुठेही कमी नाही असं म्हणून पुरुषाच्या बरोबरीनं त्याच्या खांद्याला खांद्या लावून ती प्रत्येक क्षेत्र गाजवू लागली. एवढंच नव्हे तर देशाचं पंतप्रधानपद, राष्ट्रपतीपद हे सुद्धा तिनं भूषवलं आणि स्त्री मुक्तीच्या चळवळीला प्रचंड धार आली. जोमानं चळवळी सुरू झाल्या. समाजामध्ये जनजागृती निर्माण होऊ लागली आणि हे निर्माण करण्यासाठी मुंबईच्या शारदा साठे, ज्योती म्हापसेकर या स्त्रियांचं योगदान फार मोठं आहे. त्यांनी स्त्रीमुक्ती चळवळ, स्त्री पुरुष समानता यासाठीचे हक्क यासाठी या विषयावरचे अनेक पथनाट्य सादर केले.
असा जसा काळ पुढे सरकत गेला तसतसा काळ बदलला आणि महागाई प्रचंड वाढू लागली. त्यामुळे स्त्रियांना अर्थार्जनासाठी बाहेर पडणं भाग पडलं आणि त्यामुळे तिनं अर्थार्जनासाठी बाहेर पाऊल ठेवल्याबरोबर घरची जबाबदारी आणि बाहेरची जबाबदारी अशा दोन्ही आघाड्या ती समर्थपणे पेलू लागली. पण हे सगळं करताना तिची प्रचंड धावपळ होऊ लागली, तिची ससे होलपट होऊ लागली. त्यामुळे तिची शक्ती इथे कमी पडू लागली म्हणा किंवा तिला तिची दमछाक होऊ लागली. आणि या कारणास्तव जेव्हा स्त्री अर्थार्जनासाठी घराबाहेर पडते, दोन्ही आघाड्या समर्थपणे पेलू पाहते, तर त्यावेळेला घरच्या सर्वांनी तिला अत्यंत मोलाचं सहकार्य करणं फार गरजेचं आहे. आणि इथे बाकीच्या लोकांबरोबरच तिच्या पतिराजाचं हे प्रथम कर्तव्य ठरतं की आपल्या बायकोला समजून घेऊन तिला तिच्या प्रत्येक कार्यात मदत करायची. कोणतंही काम कमी न मानता, हे काम बायकांचं आहे हे पुरुषांचं नव्हे असं न म्हणता प्रत्येक कामात तिच्या त्यांनी सहकार्य केलं पाहिजे. घरातील सर्व सदस्यांनी, सर्व कुटुंबातील लोकांनी तिला मनापासून सहकार्य केलं पाहिजे. सगळ्यांनी एकमेकांशी समजुतीनं वागलं पाहिजे, प्रेमानं वागलं पाहिजे. आणि हे सगळं करण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे, स्त्रीची सुद्धा आहे. प्रत्येक माणसानं माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. एक सुंदर सुविचार आहे, जो दुसऱ्यांचा आदर करतो तोच इतरांच्या आदरास पात्र ठरतो. तर यानुसार सगळ्यांनी एकमेकांशी सामंजस्यानं वागणं गरजेचं आहे. पण इथे स्त्रीची भूमिका आणखीन महत्त्वाची ठरते, कारण एक स्त्रीच स्वतःचं कुटुंब सावरू शकते किंवा संपूर्णपणे उद्ध्वस्तही करू शकते. अशावेळी स्त्रीनं स्वतःची स्त्री शक्ती हे आपलं कुटुंब चांगलं बनण्यासाठी, आदर्श बनण्यासाठी म्हणून सत्कारणी लावले पाहिजे. जसं प्रत्येक कुटुंब आदर्श बनेल तसंच पर्यायानं समाजही आदर्श बनतो. समाज आदर्श बनला की पर्यायानं उत्तुंग, प्रखर, सुदृढ अशा राष्ट्राची सुद्धा निर्मिती होऊ शकते. आणि हे सगळं करताना स्त्रीची जबाबदारी इतकी मोठी आहे, ही पेलताना काही गोष्टींची तिला फार गरज आहे आणि ती म्हणजे स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवणं, संयम पाळणं, ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि हे करण्यासाठी स्त्रीनं प्रथम स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तिची तब्येत जर चांगली असेल तरच ती आपलं कुटुंब यशस्वी करू शकते.
आणि हे करण्यासाठी मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्याबरोबर स्वतःचं मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी सुद्धा तिने योगाची कास धरली पाहिजे. रोज प्राणायाम केला पाहिजे. स्वतःसाठी किमान अर्धा तास तरी वेळ काढला पाहिजे. हे फार गरजेचं आहे. सिर सलामत तो पगडी 50. त्यामुळे स्वतःची तब्येत चांगली राखणं हे तिचं प्रथम कर्तव्य आहे. आणि जर तिची तब्येत चांगली असेल तरच ती सुदृढ असं आपलं कुटुंब निर्माण करू शकते, पर्यायानं चांगला समाज घडू शकतो, पर्यायानं उत्तुंग राष्ट्राची निर्मिती होऊ शकते. इथे उत्तुंग राष्ट्राची निर्मिती करण्यासाठी आपल्या पंतप्रधान मोदीजींनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. योग दिन म्हणून साजरा केला जातो तेव्हापासून आपल्या भारताकडे बघण्याचा संपूर्ण जगाचा दृष्टिकोन अत्यंत सन्मानाचा झालेला आहे. पूर्वी फार तुच्छतेनं इंडिया म्हटलं की बघितलं जायचं, परंतु आता संपूर्ण जगामध्ये आपल्याला सन्मानाचं स्थान मिळालेलं आहे. याबरोबरच माननीय मोदीजींनी अगदी अलीकडेच 22 जानेवारीला अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराची स्थापना करून, प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना करून जगामध्ये आपलं राष्ट्र हे एक आध्यात्मिक राष्ट्र म्हणून जगाच्या समोर त्यांनी मांडलेलं आहे. आणि अशा रीतीनं आपल्या राष्ट्राची मान त्यांनी जगामध्ये अगदी उंच केलेली आहे. तर हे सगळं कथन करताना आपण जर इतिहास काळामध्ये डोकावलं तर आपल्याला काय दिसून येतं की शिवबाला स्वराज्याची प्रेरणा देणारी राष्ट्रमाता जिजाऊ, ब्रिटिशांविरुद्ध एकाकी लढा देणारी, झुंज देणारी महापराक्रमी रणझुंजार अशी झाशीची राणी, तसंच कर्नाटकातील कित्तूर राणी चेन्नम्मा, त्याप्रमाणेच स्त्री शिक्षणासाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या, अथक प्रयत्न करणाऱ्या आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि अगदी अलीकडच्या काळातील आपल्या सर्वांच्या लाडक्या अनाथांची माय झालेल्या सिंधुताई सपकाळ, या सगळ्या त्या काळातल्या आणि आत्तासुद्धा आपण म्हणू शकतो की ह्या सगळ्या रणरागिणीच आहेत आणि त्या नवदुर्गाही नव्हेत का? तर ह्या सगळ्यांना मी अत्यंत मनापासून वंदन करून त्यांना मानाचा मुजरा करते आणि ह्यांचा हा सुंदर वारसा आपण समर्थपणे पुढे चालवत आहोतच, असाच चालवूया आणि सगळ्यांनी एकमुखाने त्यांना आदरांजली देण्यासाठी म्हणून बुलंद आवाजामध्ये स्त्री शक्तीचा एकत्रितपणे त्रिवार जय जयकार करू, त्रिवार जय जयकार करूया. नारी शक्तीचा विजय असो, नारी शक्तीचा विजय असो, नारी शक्तीचा विजय असो. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय.